नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या शैक्षणिक चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष इसवी सन पूर्व 64 रोममध्ये भीषण आग लागून जवळजवळ सगळे शहर भस्मसात झाले. 1852 इंग्लंडमध्ये निवडणुकात गुप्त मतदानास वापरण्यास सुरुवात झाली. 1980 भारताने SLV-3 या अवकाशयानाद्वारे रोहिणी 1 या उपग्रहाचे अंतराळयानात यशस्वी प्रक्षेपण केले. 1925 ॲडॉल्फ हिटलर यांनी माइन काम्फ हे आत्मचरित्रात्मक पुस्तक प्रकाशित केले. 1857 मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. 1996 तामिळ टायगर्सने श्रीलंकेचा सैनिक तळ ताब्यात घेऊन सुमारे 1200 जवानांना ठार केले. 1635 इंग्लिश वैज्ञानिक रॉबर्ट हुक यांचा जन्म. 1918 नोबेल पारितोषिक विजेते दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष नेल्सन मंडेला तथा मदिबा यांचा जन्म. 1969 लेखक, कवी, समाजसुधारक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.